नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तुमचं स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज म्हणजे स्पेशल, मागे जे काम चालू आहे, रस्ता बनत आहे आमच्या गावात. तर पहिल्यांदाच 20 वर्षानंतर रस्त्याचं काम चालू आहे. आधी रस्ता बनवलेलं, पण ते कसं 1 किलोमीटर, 2 किलोमीटर असे अर्धे अर्धे रस्ते. तर पहिल्यांदा एवढा मोठा काम होत आहे, म्हणून छोटासा एक व्हिडिओ क्लिप काढून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुमच्या गावाचे पण काम असेच होत असतील तर नक्कीच कमेंट करा. किती सरकार बदलली, पण आज फर्स्ट टाइम इकडे रस्त्याचं काम चालू झालं आहे. तर दाखवतो तुम्हाला पुढे. हे मागे आमचा घर. नाही, आई, हाय कर. हाय असं कर नाही. ही आई, आई the video नाही गमत, ते लाज येई न. ये मागे रस्त्याचे काम करत ते. तर दाखवतो. आबा, तुम्ही कुठले?
जास्त जास्त करून मनोरचे आहेत ते.
मनोरचे. तुम्ही?
मनोरचे सगळे.
तुम्ही मनोरचे. तुम्ही दादा? सगळे मनोरचे आहेत. तर मनोरवाले आहेत, त्यांच्यासाठी एक गाणं सांगतो आता. मनोर बाजारात तुला मी पाहिले, तेव्हापासून मन तुझ्यावर झुरले, प्रेमाने बोलतो म्हणा I love you. तर सगळे मनोरवाले इकडे आले आमच्या गावात. समोर टेम्पोमध्ये मटेरियल आहे आणि मार्किंग चालू आहे रस्त्याच्या. तर यो बघा, इकडे ह्याच्यात मटेरियल आहे आणि इथे मशीन. हा काय खातोय बघा. आमच्या गावातले.
तर बघा, किती सुंदर रस्ता तयार होत आहे आणि पुढे ताई आहेत, आया आहेत, काम करत आहेत. तर खूप सुंदर रस्ता आता बनत आहे. आता ते सकाळी सकाळी आले आणि त्यांनी सर्वात आधी पाणी भरून घेतल्यानंतर काम चालू केले आणि ते आता त्यांना झाडू मारायचं काम लावलेलं आहे.
तर दाखवतो आता तुम्हाला पुढे.
कुठले तुम्ही? सगळे जण मनोरचे? हो काय, मस्त मस्त. तर हा आमच्या गावचा रस्ता आहे जो डायरेक्ट हायवेला जातो. दादा, तुम्ही कुठले?
मनोर.
मनोरचे, सगळे मनोरचे. तर हे बघा, रस्त्याचे बॉर्डर आखत आहे. तर काही विषय नाही, पण पहिल्यांदाच गावात रस्ता बनत आहे म्हणून थोडासा इन्फॉर्मेशन देतो म्हणून व्हिडिओ काढला. तर हा जातो डायरेक्ट हायवेला, नॅशनल हायवेला, आणि इथून जातो तो गुजरातला, डायरेक्ट गुजरात बॉर्डर, महाराष्ट्र बॉर्डर. आमचं गाव सर्वात शेवटी आहे म्हणून आमच्या गावाचं काम होत नसेल का काय, काय माहिती, सरकार कुठे झोपले काय माहीत. तर पहिल्यांदाच रस्त्याचं काम चालू आहे. काय करस? हा? काय करा आई, काय करस?
काम करता, काम आम्ही. काम.
बाया, काय करस? तर thank you video बघितल्याबद्दल. जय आदिवासी, जय जोहार, बाय बाय.